नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजना चुकून अपात्र झालेल्या बहिणींसाठी फॉर्म प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि हे ज्या बहिणींनी फॉर्म भरला आणि ज्या बहिणी अपात्र होत्या, म्हणजे पात्र असूनही त्यांना सरकारने अपात्र ठरविले होते, अशा बहिणींनी पुन्हा फॉर्म भरलेला आहे आणि आता अशा बहिणींना पुन्हा पात्र यादीमध्ये म्हणजेच लाभार्थी यादीमध्ये ॲड केलेले आहे. हे आपण या व्हिडिओमध्ये सर्व मी तुम्हाला साक्षी पुरावा म्हणजे काय लाईव्ह दाखवणार आहे. ज्या बहिणींना ॲड केलेलं आहे लाभार्थी यादीत त्या बहिणींचे एस एम एस, त्या बहिणींचे कमेंट्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये लाईव्ह दाखवणार आहे. तर फॉर्म भरून घ्या सर्व बहिणी, म्हणजे ज्या बहिणी सव्वीस लाख चौतीस हजारमध्ये आहेत की आता जो आकडा होता अपात्र बहिणी तो आहे सव्वीस लाख चौतीस हजार. जर त्यामध्ये जर तुम्ही असाल आणि चुकून जर तुम्ही अपात्र झालेले असतील तर तुम्हाला पुन्हा जर लाभ सुरू करायचा असेल तर अशा सर्व बहिणींनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. तर यामध्ये मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व संपूर्ण सविस्तर आणि संपूर्ण स्टेप बाय स्टेप सर्व माहिती सांगत आहे. तर लाडक्या बहिणी, आत्ता जसं की मी काल जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्यामध्ये तुम्हाला मी सर्व डिटेल्स, सर्व जे प्रसारमाध्यमाद्वारे आलेले अपडेट आपल्याकडे आले होते ते मी तुम्हाला सर्व लाईव्ह दाखवले आहेत. तरीसुद्धा मी तुम्हाला पुन्हा या व्हिडिओमध्ये सगळं मी तुम्हाला इन शॉर्ट अपडेट सांगते की बघा, ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या म्हणजे सरकारने म्हणजे स्वतः मा महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः लाईव्ह सांगितले होते की आम्ही हे जे कार्य आहे स्क्रुटिनीचं हे अंगणवाडी सेविकांवर सोपवलेलं आहे आणि या आता अंगणवाडी सेविका या घरोघरी जाऊन सर्व महिलांची पडताळणी करणार आहे. परंतु संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या घरोघरी येणार कधी? कारण की अंगणवाडी सेविका काय सांगत आहेत तर काही ठिकाणी अंगणवाडी सेविका या पडताळणी यांची सुरू झालेली आहे आणि काही ठिकाणच्या अंगणवाडी सेविका म्हणत आहेत की आम्हाला याबद्दल काही माहीत नाही आणि काही ठिकाणच्या अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या काय म्हणत आहेत, नकार देत आहेत की आम्ही स्क्रुटिनी कर करणार नाही आणि आम्ही घरोघरी जाऊन महिलांची पडताळणी करणार नाही. तर प्रत्यक्ष आणि काही ठिकाणी काय आहे तर अंगणवाडी सेविका या प्रत्यक्ष घरोघरी जाऊन फॉर्म भरत आहे, असे या संपूर्ण महाराष्ट्राचे म्हणजे हे रिअल परिस्थिती आहे. तर काही ठिकाणी जे आपल्या बहिणी आहेत त्या बहिणी स्वतः जाऊन आलेल्या आहेत. कुठे तर महिला व बाल विकास प्रकल्प पंचायत समिती कार्यालयात. तर अशा बहिणींना फॉर्म मिळालेले आहेत आणि अशा बहिणींनी फॉर्म भरलेले आहेत आणि त्या बहिणींनी स्वतः कमेंट केलेली आहे आणि अशा बहिणींना स्वतःना त्या म्हणजे दोन बहिणी आहेत त्या अशा बहिणींना आता पुन्हा लाभार्थी यादीमध्ये पात्र यादीमध्ये ॲड केलेले आहे. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला मी हे सर्व लाईव्ह अपडेट दाखवत आहे. पडताळणी प्रक्रियेला सुरुवात कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे, कोणत्या जिल्ह्यात बाकी आहे, राहिलेल्या जिल्ह्यात कधी होणार, अशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रभराचं हे चित्र आहे. कारण की संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये ही अंगणवाडी सेविका या जात नाही आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक घरामध्ये ही पडताळणी सुरू झालेली नाही आहे. ही आहे रिअल परिस्थिती. कारण की सव्वीस लाख चौतीस हजार अपात्र बहिणींनी पडताळणी, एवढ्या संपूर्ण बहिणींची जर पडताळणी करायचं म्हटलं तर ते कधी होणार, जून जुलैचा हप्ता येणार कधी आणि सर्व हप्ते या सर्व बहिणींना मिळणार कधी? तर ह्या ज्या बहिणी आहेत ना सव्वीस लाख चौतीस हजार, तर हे स्वतः अपडेट काय दिलेलं आहे महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी की हा जो लाभ आहे हा लाभ तुमचा तात्पुरत्या स्वरूपात थांबविलेला आहे. म्हणजे कारण की आता इलेक्शन आल्यामुळे इलेक्शन आल्यामुळे मतदान आल्यामुळे हा सव्वीस लाख चौतीस हजार बहिणींचा लाभ हा तात्पुरत्या स्वरूपात थांबवलेला आहे. जेव्हा या सर्व बहिणींची काय म्हणाल्या महिला व बालविकास मंत्री की पंधरा ऑगस्ट भाषणात त्या काय म्हणाल्या की सव्वीस लाख बहिणी अपात्र घोषित, त्यांना पडताळणीनंतर पुन्हा जून जुलै हप्ता हा शंभर टक्के त्यांच्या बँक खात्यामध्ये आम्ही डी बी टी करणार आहोत. तर अशा पद्धतीने ज्या बहिणी सव्वीस लाख बहिणींमध्ये आहात आहेत तुम्ही, तर तुमची जी पडताळणी आहे ती पडताळणी पूर्ण झाल्यानंतर तुमचे फॉर्म जे आहे, तुम्ही जर पुन्हा नव्याने फॉर्म भरले तर तुमचे हे जे फॉर्म आहे हे तुमचे कलेक्टर ऑफिस म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयात जाणार आहे. त्यानंतर तुमचे फॉर्म हे संपूर्ण स्क्रुटिनी झाल्यानंतर महिला व बालविकास विभागाकडे जाणार आणि मग नंतर तुमचे फॉर्म मंजूर होणार आणि मग तुम्हाला पुन्हा नव्याने सर्व लाभ सुरू होणार आहे. सरकारने पडताळणी प्रक्रियेमध्ये काय बदल केला पाहिजे, तर महिला व बालविकास विभागा प्रकल्प जो आहे बालविकास प्रकल्प अधिकारी, ग्रामसेवक आणि तलाठी असे या सगळ्या वेगवेगळ्या विभागाकडे जर सरकारने जर हे कार्य सुपूर्द केलं तर जे अंगणवाडी सेविका ज्या आहेत काही ठिकाणी म्हणतात की ते आम्हाला माहीतच नाही, काही ठिकाणी अंगणवाडी सेविका म्हणतात की अजून आमच्याकडे सुरू नाही झालेले, काही ठिकाणी सुरू आहे. तर हे जे कार्य आहे हे सरकारने वेगवेगळ्या म्हणजे जसं की तलाठी आहेत, बाकी सरकारी केंद्रामध्ये जे सेवक आहेत त्यांना अशा वेगवेगळ्या याला सेवकांना जर हे कार्य सुपूर्द केलं तर हे स्क्रुटिनीचं कार्य, पडताळणीचं कार्य हे लवकरात लवकर पूर्ण होईल आणि ज्या बहिणी पात्र आहेत अशा बहिणींना सर्व हप्ते लवकरात लवकर मिळेल. कारण की बऱ्याच अशा बहिणी आहेत, आता ह्या संपूर्ण एवढ्या ज्या महिला आणि एवढे म्हणजे सव्वीस लाख चौतीस हजार हे एवढे घरं फिरणं हे अंगणवाडी सेविकांना शक्य आहे का? आणि एवढ्या सगळ्या अंगणवाडी सेविका या स्वतः स्पष्टपणे नकार देत आहे आणि त्यामुळे हे स्क्रुटिनी होणं शक्य नाही आहे. म्हणूनच तुम्ही सर्व लाडक्या बहिणींना हेच सांगत आहे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये की तुम्ही महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी पंचायत समिती कार्यालयामध्ये जा आणि तुम्ही तिथून त्यांना फॉर्म मागा. तुम्हाला कोणता फॉर्म मागायचा आहे तर आम्ही पात्र असूनही आम्हाला सव्वीस लाख चौतीस हजार बहिणीमध्ये अपात्र केलेला आहे, तर आम्हाला पुन्हा फॉर्म भरायचा आहे. तर तुम्ही फॉर्म मागितल्यानंतर तुम्हाला ते फॉर्म देतील, तुम्हाला तो पूर्ण फॉर्म भरायचा आहे आणि त्यासोबत तुम्हाला तुमची चार कागदपत्र जोडायची आहे. कोणती चार कागदपत्र आहे तर तुमचं Aadhaar card, ration card, bank passbook आणि शाळा सोडल्याचा दाखला, हे चार कागदपत्र तुम्हाला त्या फॉर्मसोबत जोडायची आहे. आणि तुमचा फॉर्मचा I D number, तुम्ही जिथून कुठून फॉर्म भरला आहे, तुम्ही वेबसाईटवरून जर फॉर्म भरला असेल तर वेबसाईटवरून तुम्हाला तुमचा फॉर्मचा I D number मिळेल. अशा पद्धतीने जिथून तुम्ही फॉर्म भरला आहे तिथून तुम्ही तो फॉर्म नंबर, I D वगैरे सगळं घ्या, ते भरा, तुम्ही ती पूर्ण प्रोसिजर करा, म्हणजे तुमचा फॉर्म मंजूर होईल आणि तो कलेक्टर ऑफिसपर्यंत तुमचा हा फॉर्म पोचेल. या बहिणीने काय कमेंट केलेली आहे, अंगणवाडी सेविका घरी आल्यानंतर आम्हाला परत तिथे जायची आवश्यकता आहे का, ऑफिसला जायची जायचं का? नाही जायची आवश्यकता. तुमच्या जर घरी अंगणवाडी सेविका जर येऊन गेल्या तर तुमची पडताळणी शंभर टक्के होणार, मग तुम्हाला पुन्हा त्या कार्यालयात जायची आवश्यकता नाही. तर हे बघा, ही जी ताई आहे यामिनी ताई, या ताईने स्वतः कमेंट केलेली आहे, अंगणवाडी ताईने माझे नाव पात्र यादीत ॲड केले, माझे जूनपासून हप्ता बंद झाला होता, पण आता मी थोडी खुश आहे की मी पात्र आहे, धन्यवाद. मी तुमच्या व्हिडिओमुळे मला खूप खूप मिळाली, खूप खूप माहिती मिळाली, मदत मिळाली, सो खूप हेल्प मिळाली, सो धन्यवाद. तर हे तुम्हाला मी लाईव्ह कमेंट दाखवत आहे की या ताई, ही ताई गेली कुठे, महिला व बालविकास महिला व बालविकास विभागाकडे गेली, तिथून फॉर्म घेतला आणि तो भरला. आणि बघा अंगणवाडी ताईला मग त्यांनी सगळं सांगितलं डिटेल्स, आणि मग अंगणवाडी सेविका जी आहे, जी ताई आहे, तिने पात्र यादीमध्ये त्या ताईचं नाव ॲड केलेलं आहे. जर तुमच्या घराच्या आसपास जर अंगणवाडीचं कार्यालय असेल तुम्ही तिथे पण जाऊ शकतात. तिथे जर तुम्ही गेला तर तुमचं काम तर आणखीन लवकर होणार आहे. अंगणवाडीच कार्यालय असेल तर तिथे जा आणि सांगा की माझं पुन्हा नाव ॲड करा म्हणून पात्र यादीमध्ये. त्या जर म्हणाल्या की तुम्हाला फॉर्म भरावा लागेल तर तुम्ही फॉर्म भरा, कागदपत्र जोडा, म्हणजे फॉर्म भरल्यावर तुमचं काम हे पूर्ण होणार. मग नंतर कलेक्टर ऑफिसला तुमचे फॉर्म जाऊन तुमचे फॉर्म हे पूर्ण मंजूर होणार. महिला व बालविकास विभागाकडे गेल्यानंतर तुम्हाला पात्र आणि लाभार्थी यादीमध्ये तुम्हाला पुन्हा ॲड करणार आणि मग तिथून पुढे तुमचे सर्व हप्ते येणार. जून, जुलै आणि जे काही हप्ते तुमचे राहिलेले असतील, फेब्रुवारीपासूनचे काही बहिणीचे राहिले आहेत ते पण तुम्हाला मिळतील आणि जून जुलैचे पण हप्ते मिळतील. तर आणखी एक ताई आहे बघा, महेश बरकाळे, माझ्या मिसेसचे नाव अपात्र यादीत नाव आले होते, पण मी महिला बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांना सर्वेमध्ये पात्र केले. बघा एक ताई अंगणवाडी सेविकाकडे गेली आणि आता हे जे आहे या ताईचे जे मिस्टर आहेत ते स्वतः कुठे गेले, महिला बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांच्या तिथे सर्वे ऑफिसमध्ये ते गेले आणि तिथे त्यांनी त्यांच्या मिसेसचं नाव पात्र यादीमध्ये त्यांनी ॲड केले. बघा, अधिकाऱ्यांनी सर्वेमध्ये पात्र केले, मग लाभ मिळेल का? हो, नक्की मिळेल. का नाही मिळणार? कारण की आता तुम्हाला तुमचं नाव ॲड केलेलं आहे, महिला व बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांनी तुमचं त्या सर्वेमध्ये नाव ॲड केलेलं आहे. आता तुमचं लाभार्थी यादीमध्ये नाव येणार आणि तुम्हाला पुन्हा सर्व हप्ते मिळायला सुरुवात होणार आणि जे काही तुमचे हप्ते राहिलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला सर्व हप्ते मिळतील, जून जुलै वगैरे जे काय असेल ते. तर सर्व लाडक्या बहिणी, तुम्हाला जसं ज्याप्रमाणे मी सांगितलं त्याप्रमाणे यामध्ये लाईव्ह तुम्हाला मी कमेंट दाखवलेली आहे बहिणींची. एक ताई जाऊन आली आहे अंगणवाडी सेविका कार्यालयामध्ये आणि एक जाऊन आलेले आहेत याच्याकडे महिला बाल विकास प्रकल्प अधिकारी ऑफिसमध्ये जाऊन आलेले आहेत.